तुपेजी.
अध्यक्ष महोदय, माननीय राज्यपाल महोदयांच्या भाषणावर त्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी आणि चर्चा करण्यासाठी मी उभा आहे. राज्यपाल महोदयांनी जे भाषण केलं त्या भाषणामध्ये मला विकासाची जी दशसूत्री आढळली ती अतिशय महत्त्वाची आहे. एखादं राज्य ज्यावेळी प्रगती करतं त्यावेळी त्या राज्याची अस्मिता आणि त्या राज्यामध्ये राहणारे जे नागरिक आहेत त्यांचा उत्कर्ष हा जेव्हा डोळ्यासमोर ठेवला जातो त्याचवेळी खऱ्या अर्थानं ते राज्य प्रगतीच्या दिशेने निघतं. आणि राज्यपाल महोदयांचं भाषण आपण जर पाहिलं तर त्याच्यामध्ये maharashtra राज्याचं अस्मिता आणि मराठी माणसाचा उत्कर्ष हा केंद्रबिंदू मानून विकासाची दशसूत्री त्या ठिकाणी राज्यपाल महोदयांनी मांडली. याच्यामध्ये व्यापार, उद्योग, गुंतवणूक, रोजगार हे एक सूत्र आहे. पायाभूत सुविधा, कुठल्याही राज्याचा विकास पायाभूत सुविधा झाल्याशिवाय होत नाही, ते एक सूत्र आहे. शेती आणि शेतकऱ्यांचं हित हा तर कुठल्याही महाराष्ट्राच्या सर्व जनकल्याणांचा कणा आहे, ते सुद्धा एक सूत्र याच्यामध्ये मांडलेलं आहे. ऊर्जेशिवाय जगत चालू शकत नाही आणि त्यामुळे ऊर्जा हे एक सूत्र सुद्धा राज्यपाल महोदयांनी मांडलेलं आहे. जलसंधारण हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे, तेही सूत्र याच्यामध्ये आहे. पर्यावरण आज सगळ्यात कळीचा मुद्दा झालेला आहे, तो पर्यावरण झालेला आहे आणि पर्यावरणाचा ऱ्हास रोखणे आणि पर्यावरणाच्या विनाशाकडं न जाता पर्यावरणाला साथ देऊन मानवी कल्याण करणे हेही सूत्र त्याच्यामध्ये. महिला सुरक्षा आणि सबलीकरण, या समाजामध्ये पन्नास टक्के आमच्या माता भगिनी आहेत, त्यांची सुरक्षा आणि सबलीकरण महत्वाचं आहे, हेही सूत्र राज्यपाल महोदयांच्या भाषणामध्ये आहे. त्याचप्रमाणे शिक्षण आणि क्रीडा याच्याशिवाय कुठल्याही राज्याची प्रगतीच आपल्याला विचारात घेता येत नाही, तेही सूत्र राज्यपाल महोदयांनी मांडलेलं आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आरोग्य, हेही सूत्र याच्यामध्ये आहे. त्यामुळे ही दशसूत्री जी आहे विकासाची ही त्याच्यामध्ये आहे. पण सर्वात महत्वाची गोष्ट अध्यक्ष महोदय, राज्यपाल महोदयांनी एक वाक्य उद्धृत केलेलं आहे आणि ते सर्वात महत्वाचं आहे.
राज्यातील सर्व घटकांना सोबत घेऊन सर्वसमावेश, प्रगतिशील, पुरोगामी आणि विकसित maharashtra घडवण्यासाठी कार्यरत राहून महाराष्ट्राला अधिकाधिक समृद्धीकडे नेण्यासाठी कटिबद्ध आहे. हे जे वाक्य आहे हे mahayuti सरकारचं वेगळेपण आपल्याला दाखवून देत आहे. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री ajitdadapawar असतील, यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राच्या हिताचं हे सरकार काम करत आहे. या भाषणामध्ये महाराष्ट्राची अस्मिता आणि मराठी माणसाचा उत्कर्ष यासाठी सर्वोच्च प्राधान्य दिलेलं आहे. maharashtra आणि कर्नाटकाचा सीमावाद खूप जुना आहे, आपल्या सर्वांनाच माहिती आहे आणि संपूर्ण सभागृह दोन्ही बाजू सभागृहाच्या त्याच्यावरती एकमतात असतात. आणि मराठी भाषा सीमावर्ती भागात राहणाऱ्या मराठी भाषिकांची गळचेपी थांबावी यासाठी अध्यक्ष महोदय शासनानं काही स्वागतार्ह पावलं उचललेली आहेत. सीमा भागातील बांधवांना शिक्षण असेल, वैद्यकीय सुविधा असतील आणि इतर विविध कल्याणकारी योजना राबवण्याचं या ठिकाणी सरकारने ठरवलेलं आहे आणि हे एक स्वागतार्ह पाऊल आहे. छत्रपती शिवाजी महाराज ही आपल्या सर्वांचं दैवत आहे. आपण सर्वच जण कुठल्याही गोष्टीची सुरुवात महाराष्ट्रामध्ये छत्रपतींचं नाव घेऊन करतो आणि त्यामुळंच राजमाता जिजाऊ महासाहेबांनी ज्याप्रमाणे बालशिवाजींवरती संस्कार केले होते ते संस्कार लहान वयात मुलांना मिळावेत यासाठी सरकारनं लहान मुलांना संस्कार व्हावेत यासाठी अंगणवाडीपासून छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करायचं ठरवलेलं आहे आणि त्या माध्यमातून त्या मुलांवरती संस्कार करायचं ठरवलेलं आहे. सर्व तमाम मराठी भाषिकांसाठी आनंदाची बाब आणि अभिमानाचा क्षण म्हणजे ज्यावेळी केंद्र सरकारने माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्रदान केला. ही आमच्यासाठी अतिशय अभिमानाची बाब आहे. पंतप्रधान महोदयांचं तमाम महाराष्ट्राच्या नागरिकांनी त्यासाठी अभिनंदन केलंय. पण त्याचबरोबर maharashtra सरकार त्या ठिकाणी अभिजित भाषेचा मराठीचे भाषा सप्ताह राज्यभर साजरा करते, माहितीपट करते, मान्यवरांचे सत्कार करते आणि या मराठी भाषेच्या उत्कृष्टतेसाठी केंद्राची आणि अनुवाद प्रबोधिनीची स्थापना करते. हे सुद्धा आमच्यासाठी अतिशय अभिमानाचं आणि स्वागतार्ह पाऊल आहे.
दुसरा जो विषय होता त्याच्यामध्ये व्यापार, उद्योग, गुंतवणूक, रोजगार निर्मिती. आपल्या सर्वांनाच माहिती आहे, महाराष्ट्र हे देशातील औद्योगिक एक अग्रेसर राज्य आणि हे अग्रेसर राज्य असताना या ठिकाणी अधिकचं काम करणं हे सरकार आपली जबाबदारी समजतं. दावोस येथे पंधरा लाख बहात्तर हजार कोटी रुपयाचे करार करण्यात आलेत आणि त्या माध्यमातून पंधरा लाख युवकांना रोजगाराची संधी प्राप्त होणार आहे. राज्यात गुंतवणूकदारांना आकर्षित करण्यासाठी आणि औद्योगिक विकासाला चालना देण्यासाठी रोजगार संधी नव्यानं निर्माण व्हाव्यात यासाठी विविध उद्योगांना पाच हजार कोटी रुपयाची गुंतवणूक प्रोत्साहनपर अनुदान म्हणून सरकार देतंय आणि त्याच्यामुळे निश्चित महाराष्ट्राचं चित्र बदलेल. आपण सगळेच जण म्हणतो की या देशाची अर्थव्यवस्था तिसऱ्या क्रमांकाची झाली पाहिजे, पाच ट्रिलियन डॉलरची झाली पाहिजे. त्याचवेळी आपल्या राज्याने सुद्धा mahayuti सरकारनं ठरवलंय की राज्याची अर्थव्यवस्था एक ट्रिलियन डॉलरची झाली पाहिजे आणि त्यासाठी ही पावलं जी टाकलेली आहेत, राज्यपाल महोदयांनी आपल्या भाषणात सांगितलेली आहेत, ही अतिशय महत्वाची ठरतात. देशाच्या एकूण स्थूल उत्पन्नापैकी चौदा टक्के योगदान हे महाराष्ट्राचं आहे. देशाच्या स्थूल उत्पन्नात चौदा टक्के पेक्षा अधिक योगदान हीच मराठी मातीची आणि कणखर महाराष्ट्राची शान असं म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही, कारण देश हा महाराष्ट्राच्या अग्रेसरपणामध्ये अतिशय पुढे चाललेला आहे. पायाभूत सुविधा अतिशय महत्वाच्या असतात. पायाभूत सुविधा असल्याशिवाय राज्य प्रगती करू शकत नाही, देश प्रगती करू शकत नाही. त्याच्यामुळं पायाभूत सुविधांवरती काम करायचं ठरवलंय. राज्यपाल महोदयांनी त्यांच्या भाषणात सांगितलंय, सरकार त्याच्या बाबतीत अतिशय आग्रहशील आहे. नागपूर गोवा शक्तीपीठ द्रुतगती महामार्ग हा त्या ठिकाणी बांधकाम हाती घेणार आहे. शहाऐंशी हजार तीनशे कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे, पण याच्यामुळं अनेक जिल्ह्यांना त्याचा फायदा होणार, अनेक ठिकाणी रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. प्रमुख मार्गावरील सर्व धार्मिक स्थळं त्याच्यामुळे जोडली जाणार आहेत, भाविकांची सोय होणार आहे, प्रवासाचा वेग कमी होऊन आर्थिक विकासाला चालना मिळणार आहे. पण नुसतंच महामार्ग बांधून उपयोग नाही, तर रस्त्याचा टिकाऊपणा वाढण्यासाठी आणि प्रवास अधिक सुरक्षित व्हावा आणि अधिक कार्यक्षम वाहतुकीसाठी विविध उपाययोजना सुद्धा त्याबरोबर केला जाणार आहे. सात हजार चारशे ऐंशी किलोमीटर लांबीचे रस्ते राज्यपाल महोदयांनी त्यांच्या अभिभाषणामध्ये सांगितलं की सरकार बनवणार आहे, याच्यासाठी सुद्धा अभिनंदन केलं पाहिजे. शहरी भागामध्ये नगरोत्थान महाअभियान राबवण्यासाठी सुरुवात झालेली आहे, त्यामुळे शहरी जीवनमान उंचवण्यासाठी निश्चित त्या माध्यमातून हातभार लागणार आहे. पाणी पुरवठा, मलनिस्सारण असे प्रकल्प येत्या दोन वर्षात पूर्ण करायचं उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे. राज्यभरात चारशे नऊ वरून जास्ती नागरी समूहात पंत प्रधानमंत्री आवास योजना शहरी यामध्ये दोन लाखापेक्षा अधिक घरं बांधून पूर्ण झालेली आहेत. त्यामुळे अनेक लोकांना आपल्या हक्काची घरं मिळणार आहेत. एक लाख पंच्याऐंशी हजार पेक्षा अधिक घरांचं बांधकाम प्रगतीपथावर आहे, त्यामुळे लवकरच त्याही नागरिकांना आपलं हक्काचं घरकुल मिळणार आहे. तर पंतप्रधान आवास योजना ग्रामीणमध्ये पहिल्या टप्प्यात बारा लाख चौसष्ट हजार घरकुलं बांधून पूर्ण आहेत आणि टप्पा दोन मध्ये सोळा लाख एक्क्याऐंशी हजार पेक्षा हजारांपेक्षा अधिक घरकुल बांधण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे या संदर्भात सुद्धा मोठं काम महाराष्ट्रामध्ये mahayuti सरकारच्या माध्यमातून होत आहे. शेती आणि शेतकरी हित हा आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न आणि सरकार त्याच्यावरती अतिशय संवेदनशील काम करत आहे. रेशीम कोषांची खरेदी विक्री असो, प्रधानमंत्री किसान सन्मान योजना असो, पंच्याण्णव लाख पेक्षा अधिक शेतकरी सन्मानदारांची निवड यामध्ये करण्यात आलेली आहे. सत्याऐंशी लाख पेक्षा अधिक शेतकऱ्यांना बँकेच्या माध्यमातून किसान सन्मान क्रेडिट कार्डच्या मुळे आर्थिक सहाय्य आणि कर्ज सक्षम करणे याचे प्रयत्न चालू आहेत. दोन हजार चोवीस पंचवीस या वित्तीय वर्षामध्ये चौऱ्याहत्तर हजार सातशे एक्क्याऐंशी कोटी एवढी पीक कर्ज वितरण उद्दिष्ट, तर पंचावन्न हजार तीनशे कोटी रुपये प्रत्यक्ष वितरण सुद्धा त्या ठिकाणी झालेलं आहे आणि लक्ष पूर्ण करण्याच्या दृष्टीने तत्परतेने वाटचाल सरकार करत आहे. शेतकऱ्यांना मदत व्हावी यासाठी किमान आधारभूत किंमत योजना ही सरकार राबवणार आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला योग्य किंमत मिळणार आहे. त्यामुळं शेती असेल, सिंचन असेल, या सगळ्याच शेतकरी असतील या प्रश्नावरती सरकार अधिक प्रभावीपणे काम करत आहे. ऊर्जा, राज्याची प्रगती, उद्योग सगळे ऊर्जेवर अवलंबून असतात आणि त्याचबरोबर आता आपण बघतोय की ऊर्जा पूर्वी फक्त आपण पाण्यापासून बनवायचो, कोळशापासून बनवायचो, आता सौर ऊर्जा आहे, पवन ऊर्जा आहे, अनेक नवीन प्रकार आहेत, थर्मल मधून आपले प्रयत्न चालू आहेत. त्यामुळे सार्वजनिक आणि खाजगी भागीदारीतून जलविद्युत प्रकल्प, उजवा साठवणूक व्यवस्थापन क्षमता बळकटणी करण्यासाठी अडतीस प्रकल्पाकरता तेरा अभिकरणांशी सामंजस्य करार केलेले आहेत. सामंजस्य करार केलेत पंचावन्न हजार नऊशे सत्तर कोटी रुपयाचे आणि याच्यातून मोठी वीज निर्मिती होणार आहे आणि maharashtra विजेच्या बाबतीत स्वयंपूर्ण होणार आहे.
भास्करराव ज्येष्ठ सदस्य आहेत. पक्षानं ठरवून दिलेला वेळ.
त्याच्यामुळं आपल्याला ही गोष्ट अतिशय अभिमानाची आहे. नऊ लाख पंच्याहत्तर हजार पंच्याण्णव हजार कोटी रुपयाची गुंतवणूक सरकार यामध्ये करत आहे.
नव्वद हजारापेक्षा या गुंतवणुकीमुळे नव्वद हजारापेक्षा जास्ती लोकांना रोजगाराची संधी सुद्धा उपलब्ध होणार आहे. प्रधानमंत्री कुसुम व मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना या राज्यातील कृषी पंपांना सौर ऊर्जाकृत करणाऱ्या देशातल्या पहिल्या पहिलं राज्य म्हणून महाराष्ट्र आहे. आणि या सगळ्याचा आपल्याला अतिशय रास्त अभिमान असला पाहिजे की असं देशामध्ये पहिल्यांदा घडतंय की महाराष्ट्र राज्य याच्यामध्ये अग्रेसर होतंय. केवळ नऊ महिन्यामध्ये एकशे सत्तेचाळीस मेगावॅट सौर ऊर्जा क्षमतेच्या एकशे एकोणीस वीज वाहिन्या कार्यान्वित करण्याचा विक्रम सुद्धा महाराष्ट्र राज्याने अध्यक्ष महोदय केलेला आहे. त्यामुळे निश्चित या सगळ्या गौरवशाली परंपरेचा आपल्याला अभिमानच आहे. शेतीसाठी मागेल त्याला सौर पंप योजना सुद्धा आपली केलेली आहे. पाच वर्षात दहा लाख पंपांचं उद्दिष्ट आपल्या समोर आहे. जलसंधारण अतिशय महत्वाचा विषय आहे. शेतीला पाणी मिळलं तर शेती चांगली फुलते, शेतकरी आमचा काबाड कष्ट करतो. त्यामुळे जलसंधारणाच्या बाबतीत चालू वर्षामध्ये गाळमुक्त धरण आणि गाळमुक्त शिवार, गाळयुक्त शिवार अशी योजना राबवलेली आहे. बाराशे चौऱ्याहत्तर जलाशयातून चार कोटी घनमीटर गाळ काढला जातोय. तो गाळ पंच्याण्णव हजार एकर जमिनीवर पडवल्या पसरल्यामुळे सुपीकता वाढली आणि एकतीस हजार पेक्षा जास्ती शेतकऱ्यांना याचा लाभ झालेला आहे. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना अंतर्गत पाणलोट यात्राद्वारे पाणलोटाच्या बाबतीत व्यवस्थापन आणि जनजागृती केली जाते. लोकसभातून शाश्वत भूजल व्यवस्थापनाला चालना देण्यासाठी अटल भूजल योजना या ठिकाणी सरकार राबवित आहे आणि त्याचा खर्च तेराशे छत्तीस कोटी रुपये आहे. त्याच्यामुळं बळकटीकरण, क्षमता वाढीची बांधणी या सगळ्या गोष्टी होणार आहेत आणि एक लाख बत्तीस हजार हेक्टरपेक्षा जास्त जमीन लघु सिंचनाखाली आणण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. पर्यावरण हा अतिशय महत्वाचा विषय आहे. साहेब, माझे दहाच मुद्दे आहेत, दहाच मुद्दे मांडणार आहे, त्यातला आता आठवा मुद्दा मांडतोय, दोनच राहिलेत. पर्यावरण हा एक मुद्दा महत्वाचा आहे आणि पर्यावरणाच्यासाठी इलेक्ट्रिक कार वापराला सरकार प्रोत्साहन देत आहे. महाराष्ट्र इलेक्ट्रिक वाहन धोरण एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून राबवण्याचा निर्णय सरकारने घेतला आणि पुढील तीन वर्षासाठी इलेक्ट्रिक वाहनांना प्रोत्साहन, जुनी वाहनं मोडीत काढणे हे महत्वाचं पर्यावरणपूरक काम सरकार करतंय. त्याच्याप्रमाणे शहरात धावणाऱ्या ज्या पीएमपीएलच्या बस आहेत, पीएमटीच्या बस आहेत किंवा वाहतुकीच्या बस आहेत, या सुद्धा केंद्र पुरस्कृत पीएम बस योजना याच्या अंतर्गत या बस बस सुद्धा आपल्याला आता इलेक्ट्रिकच्या पुढच्या काळात होताना दिसतील. आणि पहिल्या टप्प्यामध्ये वीस महानगरपालिकांसाठी बाराशे नव्वद बस या मंजूर करण्यात आलेल्या आहेत आणि महापालिकांमध्ये ई बस आगार तयार करण्यावरती भर दिला जातोय.
शाश्वत ऊर्जेला प्रोत्साहन म्हणून पर्यायी इंधन इथेनॉलच्या उत्पादनाला व पुरवठ्याला चालना देण्यासाठी दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षामध्ये साखर कारखान्यामार्फत तेल पणन कंपन्यांना एकशे एकवीस कोटी लिटर इंधन म्हणून इथेनॉल पुरवण्याचं उद्दिष्ट आहे. यामुळे शेतकऱ्यांचा सुद्धा आर्थिक स्तर उंचवणार आहे आणि पर्यावरणाला हातभार लागणार आहे. महिला सुरक्षा आणि सबलीकरणासाठी महत्वाचे उपक्रम आणि निर्णय सरकार करते. नमो ड्रोन दीदी असेल, ज्याच्या माध्यमातून या वित्तीय वर्षामध्ये तीनशे पंचवीस महिला बचत गटांना कृषी प्रयोजनासाठी ड्रोन वितरित केले जाणार आहे. महिला कामगारांना सुरक्षितता मिळावी आणि त्यांचा सहभाग वाढावा असा एक महत्वाचा उद्दिष्ट सरकारने घेतलेला आहे. आणि महिलांना सुरक्षित निवास पण शहरामध्ये मिळाले पाहिजे, यासाठी सुरक्षित निवासाची व्यवस्था करणे याच्यासाठी सुद्धा सरकार पावलं उचलतंय. दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत महिलांसाठी वसतिगृह, सुरक्षित वसतिगृह बांधायचं सरकारने ठरवलेलं आहे. रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात महिलांना यासाठी अठरा हजार अंगण सेविकांची, अंगणवाडी सेविकांची रिक्त पदं भरायला सरकारने आता प्रक्रिया सुरू केलेली आहे. लखपती दीदीचा उपक्रम सुरू आहे. सतरा लाख महिलांनी त्यांचं उत्पन्न एक लाखापेक्षा अधिक वाढवलेलं आहे. त्यामुळं या सगळ्या गोष्टी आहेत. सुरक्षेच्या वेळेस सायबर गुन्ह्यांना ज्या महिला बळी पडतायत त्यासाठी मायबर महाराष्ट्र सायबर सुरक्षा प्रकल्प हा सरकारने कार्यान्वित केलेला आहे आणि त्यामुळं महिला असतील, लहान मुलं असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, या सगळ्यांची सुरक्षा या संदर्भात होणार आहे. पुढचा जो एक सूत्र आहे राज्यपाल महोदयांच्या भाषणातलं ते आहे क्रीडा आणि शिक्षण. शिक्षण हे अतिशय महत्वाचं आहे आणि त्यामुळं अनुसूचित जमातीच्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शासकीय व वैद्यकीय अभियांत्रिकी महाविद्यालयात प्रवेश मिळवण्यासाठी शिकवणी वर्ग घ्यायचं ठरवलंय. परळी जिल्हा, बीड, बारामती येथे वैद्यकीय पशु महाविद्यालय स्थापन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याचप्रमाणे उच्च शिक्षणाच्या संधी, शिष्यवृत्ती, संसाधने या बाबतीत जागरूकता व्हावी यासाठी नववी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी स्कूल कनेक्ट दोन संपर्क अभियान सुरू केलेले बाराशे महाविद्यालय, चार हजार आठशे शाळा, एक लाखापेक्षा अधिक विद्यार्थ्यांचा यामध्ये सहभाग आहे. त्याचप्रमाणे नॅकने अधिस्वीकृत केलेल्या महाविद्यालयांची विद्यापीठाची संख्या महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक आहे, हे आपल्या दृष्टीने अभिमानाची बाब आहे. ऑलिम्पिक सारख्या महत्वाच्या आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये राज्यातील खेळाडूंची कामगिरी उंचावण्यासाठी राज्य स्तरावरती सहा उच्च कामगिरी केंद्रे व सदतीस विभागीय क्रीडा उत्कृष्टता केंद्र स्थापन करण्यासाठी मिशन लक्षवेध ही महत्वाकांक्षी योजना कार्यान्वित करून त्याद्वारे बारा ऑलिम्पिक खेळावरती लक्ष केंद्रित केलेलं आहे. आयुर्वेद हा आपल्या भारताचा प्राचीन असा ठेवा आहे, तो आता प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्यासाठी देश का प्रकृती परीक्षण हे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली सुरू झालेलं आहे.
मोगल साहेब, राम कदम नाही आहेत, राम कदम नाही आहेत, कोणाचा नंबर
ही मोहीम आपल्या महाराष्ट्रामध्ये लाभून चाळीस लाखांपे चाळीस लाखांपेक्षा अधिक नागरिकांची तपासणी करून देशात पहिला नंबर महाराष्ट्राने मिळवलेला आहे. मी राज्यपाल महोदयांचे आभार मानतो आणि बोलायला संधी दिल्याबद्दल आपले आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.